नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावरच्या मालिकांची लोकप्रियता ही TRPच्या आकडेवारीवरून ठरवली जाते. मालिकांचा TRP वाढवण्यासाठी रंजक कथानक, महासंगम, नव्या पात्राच्या एंट्री अशा अनेक गोष्टी दाखवल्या जातात. नुकतंच झी मराठी वाहिनीवर प्रसारित होणाऱ्या मालिकांच्या TRPची आकडेवारी समोर आली आहे. या यादीत शरयू व प्रसादची मुख्य भूमिका असलेली पारू मालिकेने बाजी मारली आहे. पारू मालिकेत सध्या आदित्य व पारूची लव्ह स्टोरी सुरू होणार असल्याचा सिक्वेन्स चालू आहे. त्यामुळे मालिका रंजक वळणावर येऊन पोचली. याचा सकारात्मक परिणाम मालिकेच्या TRPवर झाला आहे. पारू मालिका सुरू झाल्यापासून आजवरचा रेकॉर्ड ब्रेकिंग TRP या मालिकेने मिळवला आहे. या मालिकेला 4.3 TRP मिळाला आहे. यामुळे ही मालिका झी मराठी वाहिनीची नंबर 1 ठरली आहे. पारू पाठोपाठ झी मराठी वाहिनीवर दुसऱ्या स्थानकावर शिवा मालिकेचा नंबर लागला आहे. शिवा मालिकेला 4.1 TRP मिळाला आहे. यानंतर तिसऱ्या स्थानकावर लक्ष्मी निवास मालिका आहे. या मालिकेला 3.8 TRP मिळाला आहे. पारू, शिवा, लक्ष्मी निवास या मालिकानंतर चौथ्या आणि पाचव्या स्थानकावर अनुक्रमे तुला जपणार आहे आणि सावळ्याची जणू सावली या मालिकांचा क्रमांक लागतो. गेल्या वर्षापासून प्रेक्षक ज्या क्षणांची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण मालिकेत लवकरच येणार आहे. आदित्य पारूला घरी आणण्यासाठी स्वतः वेगळ्या रूपात तिच्या गावच्या शेतात जाणार आहे.